नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुदर्शन खैरनार, adasca प्रतिनिधी बीड. आपण आज आलेलो आहे गायकवाड साहेबांच्या या झेंडूच्या या प्लॉटमध्ये. त्यांनी आपले आदस्काचे संपूर्ण प्रॉडक्ट वापरलेले आणि अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट या ठिकाणी त्यांनी पिकवलेला आहे. 40 ते 45 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरमध्येही अतिशय उत्कृष्ट प्लॉट आणि बंपर असं येईल त्यांनी या ठिकाणी काढलेले आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, मी प्रदीप गायकवाड. मी आधी या झेंडूच्या प्लॉटसाठी अदर कंपनीचे खतं आणि औषधं वापरत होतो, पण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे adasca कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यापासून मला त्या प्रोडक्टचा चांगला आणि उत्तम प्रकारे रिझल्ट आला आणि मी खूप समाधानी आहे. आणि इतक्या चांगल्या प्रकारे प्लॉट ह्याच्या आधी आला नव्हता. भरपूर सेटिंग झालेली आणि झेंडूची साईज पण चांगली झालेली आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करीन की adasca कंपनीचे तुम्ही सर्वजण प्रोडक्ट वापरा आणि त्याचा अनुभव घ्या. एकदम उत्तम प्रकारे रिझल्ट आहे आणि मी वापरलेत, तुम्ही पण वापरा आणि समाधानी व्हा.
ही काळी आई धनधान्य देई, ही.